हिवाळा म्हटलं की थंडी असते आणि थंडीच्या दिवसामध्ये चहाबरोबर नाश्त्यासाठी आपल्याला एकदम चमचमीत असं काहीतरी खाण्याची जबरदस्त इच्छा होत असते. तर आज आपण थंडी स्पेशल तुरीच्या दाण्यांची कचोरी कशी बनवायची ही रेसिपी बघतोय. त्यासाठी इथे तुरीच्या शेंगा मी घेतल्या होत्या, त्या सोलून एक वाटीभर त्याचे दाणे निघालेले आहे. धने, जिरे आणि बडीशेप आपल्याला प्रत्येकी एक एक चमचा घ्यायचा आहे. आलं आणि लसूण, हिरव्या मिरच्या आपल्याला इथे घ्यायच्या. आता तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्हाला हिरव्या मिरच्यांचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आलं आणि लसूण इथे थोडाफार जास्त झाला तरी काही हरकत नाही. नंतर ना काय करायचं आहे आपल्याला पळीभर तेल घालायचं आहे. तेलामध्ये आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि जे तुरीचे दाणे आपण सोलून घेतलेले ते आणि अर्धा चमचा मीठ घालून तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. जोपर्यंत तुरीच्या दाण्यांना व्यवस्थित डाग पडत नाही, मिरच्यांना व्यवस्थित डाग पडत नाही तोपर्यंत. भाजून झालेलं आहे आपल्याला धने, जिरे आणि बडीशेप कच्चंच असं आपल्याला रवळसर वाटून घ्यायचे. म्हणजे जास्त बारीक पावडर करायची नाही, पण या पद्धतीने थोडंसं ते आपल्याला मोठं ठेवायचे. नंतर ना आपण गार करायला ठेवलं होतं. गार झाल्याच्या नंतर ना हे सुद्धा मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे. वाटायचं कसं, जसं आपण पुरण करतोय अगदी पुरणासारखंच आपल्याला हे इथे वाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता, शक्य वाटलंच तर थोडंसं पाणी घाला आणि बारीक वाटून घ्या. त्यानंतर ना आता आपल्याला सारण परतून घ्यायचं आहे. पळीवर तेल घालायचं आहे, धने, जिरे, बडीशेप याचा कूट घालायचा आहे, हळद, हिंग घालायचं आहे आणि गरम मसाला आपल्याला यामध्ये घालायचा. आता गरम मसाला तुमच्याकडे नसेल तर नाही घातला तरी चालेल. हे अगदी अर्धा मिनिटभर तेलामध्ये भाजून घ्यायचं आणि नंतर ना जे आपण तुरीच्या दाण्यांचं आलं, लसूण, हिरव्या मिरचीचं जे वाटण करून घेतलेले ते वाटण आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं. वरनं थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून तुरीच्या दाण्यांचा जो आपण इथे सारण बनवून घेतलेलं आहे ते चांगलं शिजलं गेलं पाहिजे. चवीनुसार तुम्हाला वाटलंच तर त्यामध्ये मीठसुद्धा घाला. नंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आणि पाच सहा मिनटं वाफेवरती चांगलं शिजवून घ्यायचं. तर या पद्धतीने इथे तुम्ही बघू शकताय छान असं आपलं सारण इथे शिजलं गेलेलं आहे आणि कोरडंसुद्धा झालेलं आहे. आता एका ताटामध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आणि गार करायला साईडला ठेवून द्यायचं. आता सारण झालं आपलं कचोरीचं बनवून तयार. आता आपण घेणार आहे पीठ मळून. मैद्याचं पीठ वापरायचं इथे, मैदा नसेलच लागत तर तुम्ही इथे गव्हाच्या पिठाची सुद्धा कचोरी करू शकता. पण गव्हाच्या पिठाची कचोरी करताना त्यामध्ये थोडासा रवा घाला, म्हणजे त्याला चांगला खुसखुशीत कुरकुरीतपणा येईल, किंवा फक्त तुम्ही मैद्याचं पीठ घ्या.
ओवा घालायचा आहे यामध्ये, चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि दोन पळ्या कच्चंच तेल आपल्याला साधं घालायचं आहे, गरम वगैरे काहीच करायचं नाही. पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि नंतर पाणी घालून आपल्याला सॉफ्ट असं हे पीठ इथे मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट मळू नका किंवा जास्त पातळ मळू नका, नेहमीच आपण चपातीला मळतो अगदी तसंच हे सॉफ्ट इथे मळून घ्या. पीठ मळून तयार झालेलं आहे, झाकण ठेवून साईडला ठेवून द्यायचं आणि चटणी आपण इथे बनवून घेणार आहे. पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, पीठ कडक मळू नका. आता चटणी इथे बनवून घेणार आहे. कचोरीची चटणी थोडीशी वेगळी असते. ते शेंगदाणे घेतलेले हलकेसे गरम करायचे आणि वरची साल काढून घ्यायची, म्हणजे चटणी छान बनते. नंतर ना यामध्ये ओवा घालायचा आहे, मीठ घालायचं आहे, थोडी साखर घालायची आहे, फुटाणा डाळ यामध्ये घालायची आहे आणि इथे मी पुदिन्याची पावडर वापरलेली आहे. तुमच्याकडे जर फ्रेश ताजा पुदिना असेल तर तो तो तुम्ही इथे वापरू शकता. नंतर ना थोडीशी आमचूर पावडर घालाय घालायची त्यामध्ये, साखर घाला एक चमचा, मीठ चवीप्रमाणे यामध्ये एक चमचा घाला, अर्ध लिंबू पिळा, कोथिंबीर घाला, आलं लसूण हिरवी मिरची घालून थोडंसं पाणी घालून अशी आपल्याला ही चटणी इथे वाटून घ्यायची. चटणी जास्त बारीक अशी करू नका, फाईन थोडीशी अशी ती दाणेदार रवळसर वाटली पाहिजे अशी चटणी इथे आपल्याला वाटून घ्यायची. सारण इथे तुम्ही बघू शकता गार झालेलं आहे. गार झालं की छोट्या साईजचा जो लिंबू असतो, लिंबाच्या आकारा इतकं आपल्याला याचे छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे. म्हणजे छोटे छोटे गोळे, एक छोटंसं लिंबू असतो त्यानुसार किंवा तुमच्या अंदाजानुसार तुम्ही इथे गोळे बनवून घेतले सारणाचे तरी चालेल. पीठसुद्धा आपलं व्यवस्थित भिजलं गेलं. थोडासा तेलाचा हात लावायचा, पीठ चांगलं परत एकदा मळून घ्यायचे आणि सारणाचा गोळा बनवलाय त्याच्या डब्बल आपल्याला इथे पीठ घ्यायचे. म्हणजे लिंबाच्या आकाराचा आपण जर सारणाचा गोळा बनवून घेतलेला आहे त्याच्या डब्बल आपल्याला पिठाचा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि जसं आपण मोदक करतो अगदी तसंच मोदकासारखं आपल्याला हे उंडा करून घ्यायचा आहे. हलक्या हाताने असं दाबून घ्यायचं आणि हलक्याच हाताने आपल्याला कडेने लाटून घ्यायची आणि मग मधी कचोरी लाटायची. आता लक्षात ठेवा, कचोरी जास्त जाड नसते आणि जास्त पातळही नसते, एकदम मीडियम साईजची असतात. त्यानंतर ना दुसरासुद्धा आपल्याला असाच उंडा इथे बनवून घ्यायचा आहे. सारणाचा गोळा यामध्ये घालायचा, व्यवस्थित तोंड बंद करून घ्यायचं, कारण तळताना जर सुटलं तर आतमधलं जे सारण आपण भरले ते पूर्ण सारण तेलामध्ये सुटू शकतं. म्हणून आपल्याला गुंडा उंड्याचं तोंड जे ते व्यवस्थित बंद करून घ्यायचं, हाताने व्यवस्थित दाबून घ्यायचे आणि नंतर आपल्याला लाटण्याने या पद्धतीने थोडीशी लाटून घ्यायची. तर इथे लाटून दोन झालेले आहे, लगेच तळायला घ्यायचे आहे. करून अजिबात ठेवू नका किंवा तुम्ही बनवून ठेवला तर वरनं एखादा असं क्वा ओला कपडा करून घ्या थोडासा आणि वरनं झाकण ठेवा. म्हणजे काय होणार आहे, मैद्याचं पीठ असल्यामुळे ते लगेच हवेचा संपर्क आला की लगेच ते वातड होतं, म्हणून आपल्याला असं झाकून ठेवायचं किंवा केल्या केल्यास लगेच तळून घ्यायचं. तळताना आपल्याला हलकंसं तेल गरम करायचं आहे आणि मग आपल्याला त्यामध्ये कचोऱ्या सोडून घ्यायच्या. आता लक्षात ठेवा, कचोरी तळायला वेळ लागतो कारण कचोरी जरासं जाड असते, तिला कुरकुरीतपणा येण्यासाठी, खुसखुशीतपणा येण्यासाठी मध्यम आचेवरती आपल्याला ही तळून घ्यायची. एकदा तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्या, हलकासा कलर आला की मग गॅस मोठा करायचा आणि मग आपल्याला परत एकदा त्या चांगल्या मोठ्या गॅसवरती एक मिनिटभर तळून घ्यायच्या, म्हणजे तेलकट अजिबात होत नाही. इथे बघू शकता की ते छान त्यांचं टेक्स्चर आलेलं आहे, तेलकट नाही आहे, तेलामध्ये सुटलेल्या नाही आहे आणि एकदम खुसखुशीत अशा त्या झालेल्या आहे. छान अशी आपण इथे चटणी बनवून घेतलेली आहे. कचोरीची चटणी आपण इथे खास बनवलेली आहे आणि त्यानंतर ना तोंडी लावायला आपल्याला तळलेल्या मिरच्या तर हवंच. अशा पद्धतीने आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुरीच्या दाण्यांची कचोरी कशी बनवायची ही रेसिपी शेअर केली. आवडली लाईक करा, शेअर करा. तुम्हाला.